नमस्कार, मराठी कार प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 2022चा डिसेंबर महिना आहे आणि या महिन्यात आपण जर नवीन गाडी घेत असाल तर वाहन कंपनी आपल्याला आकर्षित करण्यासाठी काही सवलत देतात. या सवलत म्हणजे एक्सचेंज ऑफर किंवा कॅशबॅक या स्वरूपात आपल्याला देतात. तर हे डिस्काउंट देण्यामागचं कारण म्हणजे डीलरकडे वर्षभराचा राहिलेला स्टॉक हे क्लिअर करण्याचा असतो. त्यासाठी डीलर ह्या सर्व डिस्काउंट ऑफर देतात. मात्र आपण जर ग्राहकांची मागणी असलेली वाहन जसं की Hyundai venue, Creta, Kia Sonet, Tata Nexon EV, Tigor EV, Mahindra XUV 700 किंवा स्कॉर्पिओ एन या जर गाड्या आपण जर बघत असाल तर या गाड्याला आपल्याला सवलत मिळणार नाही. कारण सवलत तर सोडा, पण यामध्ये आपल्याला 6 ते 12 महिन्यापर्यंत आपल्याला याची वाट पाहावी लागते. मात्र आपलं डीलरकडे जर वशील असेल तर डीलर नक्कीच आपल्याला 1 ते 1.5 महिन्यापर्यंत वाहन उपलब्ध करून देऊ शकतो. तर दुसरीकडे सौम्य मागणी असणारे जीप कंपास या गाड्याला साधारणपणे 70,000पर्यंत डिस्काउंट आहे आणि पेट्रोलमध्येही आणि डिझेल ऑप्शनमध्ये आपल्याला 70,000पर्यंत डिस्काउंट उपलब्ध आहे. तर टाटा हॅरियर किंवा टाटा सफारी ह्या दोन्ही गाड्यांना 70,000पर्यंत डिस्काउंट आहे. यामध्ये आपल्याला एक्सचेंज ऑफर पण आणि कॅशबॅक हे दोन्ही मिळून. तर XUV 300 ह्या गाडीलाही सवलत आहे, पण मोजक्या मॉडेलवर आहे. तर रेनो क्विड या गाडीवर 25,000पर्यंत सवलत आहे. तर सुझुकी एक्सप्रेसो या गाडीवरही आपल्याला 30,000पर्यंत सवलत आहे. आता मी या सांगितलेल्या गाड्या वगळता इतर गाड्यांवर आपल्याला 5 ते 15 हजारपर्यंत डिस्काउंट नक्कीच मिळेल. मित्रांनो, आपण गाड्यांवर डिस्काउंट घेत आहे, पण आपल्याला ही गोष्ट माहीत पाहिजे, आपण 2022 डिसेंबरमध्ये घेतलेली गाडी ही 2023मध्ये एक वर्ष जुनी गाडी संबोधली जाईल. आणि आपण 2023 जानेवारीमध्ये आपण जर गाडी घेतली असेल आणि तिचं मॅन्युफॅक्चर डिसेंबर असेल आणि रजिस्ट्रेशन जानेवारीमध्ये असेल, तरीही ती गाडी एक वर्ष जुनी संबोधली जाईल, कारण की मॅन्युफॅक्चर हे महत्त्वाचं फॅक्टर ठरला जातो. आणि ही गाडी आपण जर 10 ते 15 वर्ष जर वापरत असाल तर आपल्याला जास्त काही विचार करण्याची गरज नाही. आपण तर ती गाडी त्यात एक वर्ष अजून ॲड केला जाईल आणि ही गाडी 6 वर्ष जुनी व्हॅल्युएशन केला जाईल. म्हणजे आपल्याला एक 10 ते 15% अजून त्यात तोटा होऊ शकतो. आणि आपल्याला अजून एक महत्त्वाचा पॉईंट मला सांगायचा आहे. जर आपण ही गाडी डिसेंबरमधली गाडी आपण जानेवारीमध्ये घेत असाल तर नक्कीच आपण डीलरकडे डिस्काउंट नक्कीच मागून घ्या, कारण की हे तुमचा हक्क आहे ते मागण्याचा, कारण की गाडी एक वर्ष जुनी आहे. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. आपलं एक एक लाईक, सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्व आहे. तर तुर्तास आपण हा व्हिडिओ इथेच थांबूया.